जय श्रीराम मंडळी, आज आपण स्ट्रीट स्टाईल चीझी मसाला पावची रेसिपी पाहणार आहोत. खूप सोपी आणि अगदी 10 ते 15 मिनिटात ही रेसिपी तयार होते आणि चवीला म्हणाल तर हे खूप टेस्टी होते. अचानक चमचमीत चटपटीत टेस्टी काही खावंसं वाटलं तर तुम्ही ही झटपट होणारी मसाला पावची रेसिपी नक्की ट्राय करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. यामध्ये मी बटरचे 2 पीसेस टाकलेले आहेत. बटर छान वितळलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांद्याला हलकंसं परतून झाल्यावर यात मी आलं लसूण टाकणार आहे. इथे मी आलं आणि लसूण बारीक कट करून घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही आलं लसूण पेस्ट वापरला तरीही चालते. आता आपण हे पण छान परतून घेऊयात. कांदा आलं लसूण हे छान खमंग या बटरमध्ये परतून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता आपला हा कांदा छान परतून झालेला आहे. यात आपल्याला भाज्या टाकायच्या आहेत. इथे मी 2 टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत, ते आपण टाकून घेऊया आणि हे पण छान मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. हा मसाला बनवण्यासाठी आपण ज्या भाज्या वापरणार आहोत त्या सगळ्या एकदम टाकायच्या नाहीत, एक एक भाज्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. इथे आपला टोमॅटोसुद्धा छान मऊ झालेला आहे. इथे मी टोमॅटो परतत असतानाच मॅश करून घेत परतत आहे, म्हणजे आपल्याला सेपरेट मॅशरनी हे मॅश करायची गरज लागणार नाही. आता इथे टोमॅटो छान परतून झालाय. आता आपण यामध्ये शिमला मिरची टाकून घेऊया. इथे मी हाफ शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. हेही आपण यामध्ये छान मऊ होईपर्यंत शिजवून घेऊयात. यामध्ये तुम्ही बीट, गाजरसुद्धा वापरू शकता. ह्या भाज्या शिजायला जास्त वेळ लागत नाही, खूप पटकन होतात. इथे आपली शिमला मिरचीसुद्धा छान परतून झालेली आहे. आता यात आपल्याला हिरवी मिरची आणि काही मसाले टाकायचे आहेत. इथे मी एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ती टाकते आणि ही मिरची छान भाजून घेऊया आणि मग या भाज्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. इथे आपली मिरचीसुद्धा छान परतून झालेली आहे. आता यात आपण काही मसाले टाकून घेऊया. इथे मी 1 चमचा पावभाजी मसाला टाकत आहे. तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही याऐवजी गरम मसाला टाकला तरीही चालते. यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट टाकते. इथे मी कलर येण्यासाठी कश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरा पावडर टाकून घेऊया आणि इथे मी अर्धा चमचा चाट मसाला टाकत आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालते, पण या मसाला पावची चव जबरदस्त लागते ह्या चाट मसाल्यामुळे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया.
आणि इथे मी हे सर्व मसाले या भाज्यामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात मी अगदी 2 ते 3 चमचे पाणी टाकत आहे, म्हणजे हे जास्त कोरडं कोरडं लागणार नाही. आणि हे पण आपल्याला छान थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यावर हे खूप सोपं जातं मॅश करायला. आणि इथे आपला हा मसाला तयार झालेला आहे. मी गॅसची फ्लेम ऑफ करून घेते. यात मी चमचाभर लिंबू पिळून घेते आणि यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. ही कोथिंबीर या भाजीमध्ये छान मिक्स करून घेऊया. आता हा आपला मसाला पूर्णपणे तयार झालेला आहे. आता आपण पुढची स्टेप करूया. इथे मी हा मसाला या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. सोबतच 2 पाव घेतलेले आहेत. पावला मी आतमधात कट मारलेला आहे. आता या पावमध्ये आपल्याला हा मसाला छान स्टफ करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण दुसराही पाव तयार करून घेऊया. इथे आपले दोन्ही पाव छान स्टफ झालेले आहेत. आता आपण हे भाजून घेऊया. इथे मी पॅनमध्ये चमचाभर मसाला पाववर लावण्यासाठी ठेवलेला आहे. हे पाव भाजण्यासाठी मी पॅनमध्ये बटर टाकून घेते आणि या बटरमध्ये आपण हे पाव छान खमंग कुरकुरीत भाजून घेऊया. आता इथे तुम्ही हा masala pav असाच तयार करू शकता, पण आज मी cheesy masala pav तयार करते, त्यासाठी यावर थोडंसं चीज मी किसून टाकत आहे. लहान मुलांना चीजी पदार्थ प्रचंड आवडतात, सो अशा पदार्थांमध्ये तुम्ही जर चीज टाकला तर ते मुलं खूप आवडीने खातात. आता आपण जो मसाला शिल्लक ठेवलेला होता तो या पाववर लावून घेऊया. चीज मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे पाव छान भाजून घ्यायचे आहेत आणि हे पाव भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. इथे आपली एक बाजू छान भाजून झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण दुसरी बाजू भाजून घेऊया. मस्त क्रिस्पी होतात आपले हे पाव. वाव, बघू शकता इथे आपली दुसरीही बाजू छान भाजून झालेली आहे आणि चीजसुद्धा मेल्ट झालेला आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि इथे आपला cheesy masala pav तयार आहे. मस्त बारीक चिरलेला कांदा आणि एक लिंबाची फोड आणि हा masala pav, वाव क्या बात है. यावर मी हा कांदा टाकून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता हे किती जबरदस्त दिसते, तितकंच टेस्टी झालेलं आहे. हा व्हिडिओ एडिट करताना सुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. झटपट होणारा हा masala pav अतिशय टेस्टी तयार झालेला आहे. सायंकाळच्या वेळेस आपल्याला असं काहीतरी चटपट खावंसं वाटतं, अशा वेळेस तुम्ही हा masala pav नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि घरातले पण आवडीने खातील.
I hope तुम्हाला आजची ही एकदम सोपी असलेली 10 ते 15 मिनिटात तयार झालेली मसाला पावची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.